नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रवादीच्या आरती उफाडे यांनी केला मनसेमध्ये प्रवेश. सावेडी येथील सामाजिक कार्यकर्त्या व राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग शहर सचिव आरती उफाडे यांनी आज राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी आयोजलेल्या कार्यक्रमात महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे यांनी त्यांचा पक्षाचा पंचा घालून स्वागत केले. यावेळी शहराध्यक्ष गजेंद्र राशिनकर, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, संदीप चौधरी व किरण प्रशांत रोकडे, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष अनिकेत शियाळ, विभाग अध्यक्ष प्रशांत जाधव, प्रवीण गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी उफाडे म्हणाल्या, मराठी व हिंदुत्वाच्या विचारांवर मी राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्या विचारांवर मी राहणार आहे व पक्ष वाढीसाठी काम करणार आहे. अनिता दिघे म्हणाल्या, आरती उफाडे यांचे महिलांचे संघटन खूप मोठे आहे. त्यांचे मी पक्षात स्वागत करत आहे. त्यांच्या पक्षाला व येणाऱ्या मनपा निवडणुकीत नक्कीच फायदा होणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज आरतीताई उफाडे यांनी मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्यांचं कार्य आणि त्यांचा महिलांचा जो संपर्क आहे खूप दांडगा आहे. त्यांनी याच्या आधी पण काही सामाजिक काम केलेले आहेत आणि महिलांचं संघटन पण त्यांच्याबरोबर खूप मोठं आहे. तर मी आज आरतीताईंनी जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, तर तो राजसाहेबांच्या विचारांवर प्रेरित होऊन आणि राजसाहेब जो आज महाराष्ट्रासाठी जो लढा देत आहे, मराठी माणसासाठी जो लढा देत आहे, तर त्या प्रेरित होऊन आज ह्या पक्षात आलेले आहे. आणि मला असं वाटतं की त्या इथून पुढे राजसाहेबांच्या विचारांवर आणि मराठी माणसांच्या जी भूमिका असेल किंवा ज्या मराठी माणसांसाठी जो लढा असेल त्या लढ्यामध्ये त्या स्वतःला झोकून देतील आणि काम करतील. तर मी आरतीताईंना ह्यासाठी शुभेच्छा देते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपले स्वागत करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी आरती मच्छिंद्र उफाडे. मी आज राजसाहेबांच्या विचारांशी प्रेरित होऊन मनसेमध्ये प्रवेश घेत आहे. कारण मराठी माणसांसाठी आणि मराठी लोकांसाठी, हिंदुत्वासाठी लढणारे असे आमचे नेते आहेत आणि यांच्या विचारांशी प्रेरित होऊन मी या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्यानंतर आणि या पक्षातले कामकाज ज्या करणाऱ्या ज्या महिला आहेत या खूप सहकार्य करणाऱ्या आहेत आणि त्यासाठी कुठेतरी एक पक्षाला पुढे नेण्याचं काम मी या ठिकाणी करू इच्छिते. तर आपण सर्वांनी मला सहकार्य करावे अशी मी अपेक्षा करते. आणि दुसरी गोष्ट, सर्वांना धन्यवाद देते की मला या पक्षामध्ये प्रवेश करण्याची संधी मिळाली. राजसाहेब, तुमचे विचार जे आहेत ते मी हिंदुत्वाचे आणि मराठी भाषेचे जे विचार आहेत ते पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचा किंवा नगर शहरामध्ये पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.